अपार आय डीची सध्याची स्थिती काय आहे जळगाव जिल्ह्यातील?
तर केंद्र शासनाच्या निर्देशानुसार आपण युडायस प्लसमध्ये शाळेत शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याची अपार I D काढतो आहे. अपार I D हा विद्यार्थ्याच्या जन्मापासून ते थेट त्याच्या मृत्यूपर्यंत त्याचा एक युनिक I D म्हणून काम करेल. त्याच्या विविध प्रकारच्या ॲडमिशन्स असतील, नोकरीविषयक सगळ्या बाबींसाठी अपार आय डीचा वापर विद्यार्थ्याला करता येणार आहे. यात आपण जळगाव जिल्ह्यामध्ये आपलं उद्दिष्ट होतं अपार आय डीचं आठ लाख सहाशे सदतीस मुलांचं उद्दिष्ट होतं. पैकी आपण तीन लाख एकसष्ट हजार विद्यार्थ्यांचे अपार I D आतापर्यंत काढलेले आहेत, म्हणजे जवळजवळ आपलं पंचेचाळीस टक्के काम झालेलं आहे. या संदर्भामध्ये आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब आणि आम्ही सगळ्या शिक्षण विभागाच्या टीमने मुख्याध्यापकांच्या वैयक्तिक तालुकानिहाय सभा घेऊन याचं अतिशय सूक्ष्म असं नियोजन केलेलं आहे. पंचेचाळीस टक्के काम आपलं ऑलरेडी झालेलं आहे. आपण आजच्या घडीला राज्यामध्ये अकराव्या क्रमांकावर आहोत आणि लवकरच आपण या आठवड्याअखेर अपार I D पूर्ण करण्याच्या सूचना मुख्याध्यापकांना दिलेल्या आहेत. याच्यात आपण काय केलं आहे, सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपण वर्ग शिक्षकांना पालकांचे ग्रुप तयार करायला सांगितलेले आहेत आणि त्या ग्रुपवर पालकांचं आधार कार्ड याच्यासाठी लागतं, कोणता तरी एक प्रूफ लागतो आणि मग तो प्रूफ आपल्याला लवकर कसा मिळेल तर त्या ग्रुपच्या माध्यमातून आपण वर्ग शिक्षकांकडे त्या विद्यार्थ्याच्या पालकाचा आधार कार्ड जमा करतो आहे. आपण पालकांचं संमतीपत्रकसुद्धा भरून घेतो आहे केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे आणि हे काम सर आपण लवकरच या आठवड्याअखेर संपवणार आहोत.
अ, शिक्षकांना आणि खास करून पालकांना काय आवाहन कराल?
सर, भविष्यातल्या सगळ्या अडचणी टाळण्यासाठी पालकांनी आपल्या पाल्याचा अपार I D काढून घेणं अत्यावश्यक आहे आणि शिक्षकांना या कामामध्ये पालकांनी मदत केली तर आपण लवकरच हे उद्दिष्ट पूर्ण करू आपण. आणि अपार I D ही जी संकल्पना आहे किंवा अपार I D हा जो विषय आहे हा विद्यार्थी हिताचा विषय आहे, याच्यात विद्यार्थ्याचंही हित आहे. सगळ्या प्रकारच्या विद्यार्थी लाभाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी अपार I D महत्त्वाचा आहे आणि त्या दृष्टीने आपण कामकाज करतो आहे.